आप्पा, जयेश इंगळे बोलतो.
हॅलो.
ते ब्लिचिंग पावडर जे आपण टाकतोय टाकीमध्ये, ते किती दिवस झाले टाकली नाही आहे?
कोण म्हणताय? हा, पाहतो.
नाही, दररोज टाकतो ना आपण. आता फक्त आता जे आता नवीन आणायचे फक्त नाही करायचं.
नवीन म्हणजे?
संपली तर आता नाही. उलट कालच आलाय मी इकडे.
तुमच्याकडे 10 बॅगा शिल्लक आहे, त्या बॅगा एक्सपायर झाल्या आहे, बरोबर? मी त्या ठिकाणी जाऊन आला. दुसरी गोष्ट अशी आहे की भगवान वायकोडे त्या ठिकाणी होते. त्यांना सांगलं जवळपास एक महिना झाले ब्लिचिंग पावडर गावाला टाकेल नाही आहे. आणि हे तर आम्हाला बी माहित आहे टाकली की नाही टाकली आहे. पाणी पिताना लगेच समजतं. तर मग काय म्हणजे आरोग्यासोबत खेळणं आहे की काय लोकांच्या?
नाही, नाही.
मग आपण वसुल्या तर पुऱ्या करायला जातोय लोकांच्या दारोदारी. पाणीपट्टी बी घेताय तुम्ही, घरपट्टी बी मागताय.
रेग्युलर राहते आपल्याला काही.
काय?
ब्लिचिंग पावडर आपण रेग्युलर टाकतो ना.
नाही, रेग्युलर टाकली कुठे आहे? मी तुम्हाला तेच सांगतोय ना, ते इथल्या गंदगीमध्ये ठेवली ते ब्लिचिंग पावडर. तुम्ही ना खोल्याला 1.5-1.5 लाख रुपये लावले. आणि तुम्ही तर एक एवढ्या गंद जागेत ठेवताय का त्या थैल्या?
बरं, मी सांगतो त्यांना व्यवस्थित.
सांगून फायदा नाही ना, एक्सपायर झाल्या ना त्या.
अच्छा, हा. बोलतो मी.
तुमचे बीडीओ फोन उचलत नाही आहे, बीडीओ सोबत बीडीओला फोन लावला मी नाही, बीडीओ साहेब फोन उचलत नाही आहे. तुमचं म्हणजे मजाकमध्ये समजताय हो तुम्ही? काय चाललंय तुम्हाला गंमत जम्मत वाटते हे की ते चाललंय ते चाललंय, पाहू आपण काय विषय आहे काही नाही. आणि आता मी तुमच्या पंचायतले आला, क्लर्क म्हणतो अप्पाशी बोल, माया संबंध नाही, मी काय बोलू? तुम्ही म्हणता पाहतो, सांगतो, कोणाला सांगता तुम्ही?
कर्मचारी सांगतो ना मी.
कर्मचारी म्हणता आप्पाशी बोल, आप्पा म्हणतो, तुम्ही म्हणता आप्पा म्हणता कर्मचाऱ्याला सांगतो मी.
बरं, मी सांगतो व्यवस्थित.
महिना झाले, हॅलो, महिना झाले विदाऊट ब्लिचिंग पावडरनं गाव आहे, पुऱ्या गावाले म्हटलं 18,000 लोकसंख्येच्या गावाले तुम्ही विदाऊट ब्लिचिंग पावडरनं पाणी पाजताय.
नाही ना सर. चालेल, मी बोलतो त्याच्यात काय आहे.
ठीक आहे, पाहतो बरं तो विषय काय होतो काही नाही. एक्सपायर बॅगा लावताय यार तुम्ही. त्या मुदत असते त्याची 3 महिने. कोणाला बी विचार तू, ज्यानं बनवलं त्याला विचार, 3 महिने ब्लिचिंग पावडरची पॉवरच नाही ना, पॉवर संपली जाते ना तिची.
काल टाकायला लावलं बॅगा, नव्याने घेऊ.
आता लोक काय झालं, नव्या तर आणणारच आहे तुम्ही, नव्या बॅगा आणसान, त्यात पैसे खायला भेटतील. आता 15-20 तारीख अजून तू सांगतोय की एक खट्टे त्याला पैसे दिले आणि तुम्ही 10-10 बॅगा आणताय, हा कोणता विषय आहे असा?
मग आणि समजा खराब होतील ना कट्ट्या त्या.
तर एक खट्टे पैसे देतास का बाई?